नमस्कार, नमस्कार, नमस्कार. आज आम्ही तुमच्या आवडीचा कार्यक्रम घेऊन येत आहे, ज्याचे नाव आहे प्रश्न तुमचे उत्तर आमचे, प्रश्न तुमचे उत्तर आमचे. पण मित्रांनो, एक अडचण झाली आहे, ती मी तुम्हाला या कार्यक्रमाच्या स्टेजवर आमचे प्रेक्षक यायच्या अगोदर सांगते. काय झालंय, आज ना आम्ही तीन तज्ज्ञ व्यक्तींना येथे आमंत्रित केले होते. त्यात एक डॉक्टर साहेब, एक मानसोपचार तज्ज्ञ व एक महिला हक्क मंडळाच्या अध्यक्ष होत्या. पण त्या तिन्ही तज्ज्ञांनी अचानक कार्यक्रमाला यायला नकार दिला. पण येणाऱ्या प्रेक्षकांच्या प्रश्नांची उत्तरे देण्यासाठी आम्ही तीन खोट्या तज्ज्ञांना येथे बोलावले आहे. चला तर मग मंडळी, पाहूया ही खोटी तीन तज्ज्ञ मंडळी कशी उत्तरे देतात. मी आज या कार्यक्रमाला निवड झालेल्या प्रेक्षकांना मंचावर बोलवते. व त्यानंतर आमच्या कार्यक्रमाला निवड झालेल्या तज्ज्ञ मंडळींना मी मंचावर बोलवते. सर्वात प्रथम प्रसिद्ध तज्ज्ञ डॉक्टर प्रेम जाधव यांचे मी स्वागत करते. त्यानंतर आमचे दुसरे पाहुणे मानसोपचार तज्ज्ञ वेद जाधव यांचे मी स्वागत करते. त्यानंतर आमच्या शेवटच्या पाहुण्या महिला हक्क मंडळाच्या अध्यक्षा अर्पिता पाटील यांचे मी स्वागत करते. चला तर मग मंडळी, आमच्या कार्यक्रमाला सुरुवात करूया. कोणाचे काही प्रश्न असेल तर विचारा.
नमस्कार, माझा प्रश्न मानसोपचार तज्ञांना आहे. माझा मुलगा नेहमी अंगठा असा वळत होतो, असा वळत होतो रस्त्यावरून चालताना आणि रात्री झोपेत येतो, असा अंगठा वळत होतो, असा अंगठा वळत होतो. त्यावर काही मार्ग असेल तर मला सांगा.
सांगतो, सांगतो, सांगतो. यावर माझ्याकडे दोन उपाय आहे. पहिला उपाय, तुमचा एक खलबत्ता घ्या, त्यात आपला मोबाईल टाका आणि तो चेचा, म्हणजे तुमचा प्रश्नच मिटेल. दुसरा उपाय, त्या खलबत्त्यात आपल्या मुलाचा अंगठा घाला आणि तो चेचा, म्हणजे तुमचाही प्रश्न मिटेल आणि तुमच्या मुलाचाही मिटेल.
मी दुसरा उपाय वापरतो. माझ्या मुलग्याचा अंगठा चेचतो, त्यामुळे कायमची सुटका होईल. धन्यवाद साहेब.
नमस्कार, माझा प्रश्न डॉक्टर साहेबांना आहे. साहेब, माझा नवरा खूप घोरत असतो. त्याच्या घोरण्याने आम्हा सर्वांची झोप मोड होते. यावर काही उपाय आहे का?
सांगतो, यावर माझ्याकडे दोन उपाय आहेत. पहिला उपाय, तुमच्या नवऱ्याला रात्री झोपायलाच घराच्या बाहेर काढा. हे जमत नसेल तर दुसरा उपाय, तुमच्या नवऱ्याच्या ना नाकात व तोंडात कापसाचे मोठे मोठे गोळे घाला, म्हणजे ना तुमची कायमची सुटका होईल.
बरोबर आहे साहेब तुमचं. मी माझ्या नवऱ्याच्या नाकात तोंडात दोन कापसाचे मोठे मोठे गोळे घालते. धन्यवाद.
माझा प्रश्न महिला दिसणार आहे. मॅडम, माझी बायको स्वच्छ कपडे धुत नाही, त्याबद्दल माझे मित्र माझ्या खूप हसतात. यावर काही मार्ग आहे का?
हो हो, मी सांगते ते ऐका. बायकोला काही समजावत बसू नका. काय करा, ज्यावेळी तुमची बायको कपडे धुवायला जाईल त्यावेळी तिच्याशी भांडण करा.
काय भांडण करा?
हो हो, भांडण करा. तुमच्या भांडणाचा राग ती तुमच्या कपड्यांवर काढेल व कपडे आपटून आपटून धुवेल. त्याच्याने तुमचे कपडे अगदी स्वच्छ निघतील.
आत्ताच घरात जाऊन तिच्या संगत भांडणच काढतो. धन्यवाद मॅडम.
नमस्कार, माझा प्रश्न महिला अध्यक्षांना आहे. मॅडम, माझा नवरा खूप दारू पितो.
काय दारू पितो?
हो, दारू पितो. नुसता दारूच पित नाही तर खूप दंगा सुद्धा करतो.
दंगा पण करतो?
हो, दंगा करतो. नुसता दंगाच नाही करत तर कधी कधी मला खूप मारतो सुद्धा.
मारतो पण?
हो, मारतो. तो चांगला वागावा आणि त्याची दारू सुटावी यासाठी मला मार्गदर्शन करा.
हो हो.
यावर माझ्याकडे एक चांगला आणि जामीन उपाय आहे बघा. काय करा, ज्यावेळी तुमचा नवरा दारू पिऊन येतो त्याच्या अगोदर तुम्हीच एक दारूची बाटली पिऊन टाका.
काय, मी दारू पिऊ?
हो हो, तुम्ही दारू प्या आणि तुम्हीच दंगा करायला सुरुवात करा.
काय, मी दंगा करू?
हो हो, तुमच्या दंग्याने त्याची दारू उतरेल व तो इथनं पुढं कधीच दारू प्यायचा नाही.
बरं बरं मॅडम, मी आजच उपाय करून बघते. धन्यवाद मॅडम. नमस्कार, माझा प्रश्न मानसोपचार तज्ञांना आहे. साहेब, माझा नवरा माझ्याशी खूप खोटे बोलतो, त्याच्यावरून थापा सुद्धा मारतो. तुमच्याजवळ काय उपाय आहे का?
मग तुम्ही एक काम करा, तुम्ही तुमच्या नवऱ्याला स्वतःहून थोडी थोडी दारू प्यायला द्या.
काय, दारू प्यायला द्या?
हो हो, दारू प्यायला द्या. जो माणूस म्हणतो ना, जो माणूस दारू पितो तो कधीच खोटं बोलत नाही. त्यामुळे तुम्ही तुमच्या नवऱ्याला थोडी थोडी दारू प्यायला द्या.
बरं बरं साहेब, मी आजच उपाय करून बघते.
नमस्कार, माझा प्रश्न डॉक्टर साहेबांना आहे. साहेब, मला रात्रीची झोपच येत नाही.
का बरं?
कारण की आमच्या घरातील मांजरांचा आवाज ऐकून.
काय मांजरांमुळं?
होय होय.
मग तुम्ही एक काम करा, तुम्ही ना झोपेच्या 4 गोळ्या घ्या, म्हणजे ना तुम्हाला छान झोप लागेल.
अरे बाप रे, एकदम 4 गोळ्या?
एकदम 4 नाही हो, 2 तुम्ही घ्या व 2 तुमच्या मांजराला द्या, म्हणजे तुमच्या दोघांचाही प्रश्न मिटेल.
आत्ताच जाऊन माझ्या मांजराला 2 गोळ्या देतो, मी 2 खातो आणि दोघेही झोपून जातो. धन्यवाद साहेब.
नमस्कार, माझा प्रश्न मानसोपचार तज्ञांना आहे. साहेब, कोंबडा पहाटेचाच का हरवतो? तिची काय भानगड आहे हे मला समजना झालंय. त्यावर काही माहिती असेल तर सांगा.
अहो,
साधं कारण आहे. कोंबड्या जाग्या व्हायच्या अगोदर कोंबडा पहाटेचा आरवून घेतो. जर एकदा का कोंबड्या जाग्या झाल्या तर त्याला तोंड उघडायची संधी कुठे भेटते? त्यामुळे बिचारा पहाटेचा आरवून घेतो.
असं आहे होय. म्हणजे मम्मी गावाला गेली की घरी नसली की पप्पा खूप जोराने ओरडतात व घरात दंगा करतात. मम्मी आली की पप्पांचे तोंड बंद. असं आहे होय.
होय, तसंच आहे.
धन्यवाद साहेब.
नमस्कार, माझा प्रश्न डॉक्टर साहेबांना आहे. साहेब, मी 5 वर्षापूर्वी एक सोन्याचं नाणं गेलं होतं. आता मला थोडा त्रास होत आहे. ते नाणं मला बाहेर काढायचे आहे. ते तुम्हाला जमेल का?
हो, जमेल की. ते आपण ऑपरेशन करून बाहेर काढू शकतो.
काय, ऑपरेशन करून?
हो हो, पण जरा 2 वर्ष थांबलात तर बरं होईल.
ते का बरं?
कारण 5 व 2 7 वर्षांनी दाब दुप्पट होते. म्हणजे ना तुम्हाला एकाची 2 नाणे मिळतील, पण थोडी कळ सोसावी लागेल.
सोसतो सोसतो, 2 वर्ष काय 4 वर्ष सोसतो. धन्यवाद साहेब.
नमस्कार, माझा प्रश्न महिला अध्यक्षांना आहे. काय सांगू मॅडम, माझं व माझ्या सासूचं खूप भांडण होतं. माझी सासू माझ्यासोबत छोट्या छोट्या गोष्टीवरून खूप भांडत असते. या गोष्टीला मी खूप वैतागली आहे. यावर तुम्ही मला काही सल्ला द्याल का? हो हो, सांगते सांगते. काय करा, सासू समोर तुमच्या नणंदचं व जावईचं खोटे खोटे का असेना कौतुक करा व सासूच्या माहेरचं गुणगान करा. मग बघा तुमची सासू तुमच्याशी कशी छान वागते ते. ठीक आहे मॅडम, मी असेच करेन. धन्यवाद. नमस्कार, माझा प्रश्न मानसोपचार तज्ज्ञांना आहे. साहेब, अजून मी खूप लहान आहे, तरी पण मला एक प्रश्न पडलाय. तो प्रश्न असा आहे की आजकालच्या मुलींना नोकरीवालाच का नवरा हवा असतो?
कारण नोकरीवाला नवरा दर महिन्याला घरी पगार घेऊन येत असतो आणि तो पगार आपल्या तिजोरीत किंवा आपल्या पाकिटात ठेवत असतो आणि त्या पाकिटातील किंवा त्या तिजोरीतील 500-500 रुपयाच्या नोटा पोरींना ढापायला बरं पडतात, म्हणून पोरी नोकरीवाल्या नवऱ्यासोबतच लग्न करतात.
असं आहे होय. म्हणून आमचे पप्पा म्हणतात, माझे खिशातील पैसे कुठे गेले, माझ्या खिशातील पैसे कुठे गेले. धन्यवाद.
नमस्कार, माझा प्रश्न महिला अध्यक्षांना आहे. मॅडम, मला समजना झालंय, लग्नामध्ये नवरीच रडते, नवरा का रडत नाही?
हो हो, तुमचं म्हणणं नक्कीच बरोबर आहे. नेहमी लग्नात नवरीच रडते व नवरा रडतच नाही. याचं कारण म्हणजे लग्नानंतर आयुष्यभर नवऱ्यालाच रडायचे असते, त्यामुळे तो त्या दिवशी रडत नाही.
हो, मला आता समजलं. धन्यवाद.
तर नमस्कार प्रेक्षकांनो, आता आपण पाहिला तुमच्या आवडीचा कार्यक्रम प्रश्न तुमचे उत्तर आमचे, प्रश्न तुमचे उत्तर आमचे. या कार्यक्रमात सहभागी झालेल्या प्रेक्षकांचे, मान्यवरांचे व तज्ज्ञ मंडळींचे मी आभार मानून हा कार्यक्रम संपला असं जाहीर करते. पुन्हा भेटूया पुढच्या वर्षी याच ठिकाणी व याच वेळी. तोपर्यंत सर्वांना आमचा नमस्कार व मनापासून धन्यवाद.